विसापूर ग्रामपंचायतीत सौ वैशाली मानसिंग माने यांची उपसरपंचपदी निवड, उत्साहात पार पडला कार्यक्रम. विसापूर ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदावर सौ वैशाली मानसिंग माने यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. माजी उपसरपंच सौ अरुणा संपत माने यांनी आपला राजीनामा दिल्यानंतर ही निवड प्रक्रिया पार पडली. ग्रामपंचायत कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला वर्ग तसेच स्थानिक मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी निवडीनंतर नव्याने निवड झालेल्या उपसरपंच सौ वैशाली माने यांचा सरपंच सौ विद्या आनंदराव माने यांच्या हस्ते सत्कार करून अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी सौ वैशाली माने यांनी विश्वास व्यक्त केला की गावाच्या विकासासाठी ग्रामपंचायतीतील सर्व सदस्यांचे सहकार्य घेऊन मी जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडणार आहे. श्री सुनीलभाऊ पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती सभापती यांनी आपले मनोगत व्यक्त केले व त्यांचे हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री PT Chavan, ग्राम विकास अधिकारी यांनी केले, तर सूत्रसंचालन अशोक अमृतसागर यांनी केले. शेवटी उपस्थित मान्यवर अर्जुन बापू माने, माजी जिल्हा परिषद सदस्य पतंग माने बापू, माजी सभापती पंचायत समिती तासगाव DA Mane sir, Balwant Chavan, Nana Bhaskar, माननीय कांबळे, उषा माळी, स्वाती माने, जयश्री माने, शीतल माळी, ग्रामस्थांच्या उत्स्फूर्त उपस्थितीत कार्यक्रम आनंदमय वातावरणात संपन्न झाला. जिल्हा sangli संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.
सरपंच म्हणून वैशाली माने यांची सर्वानुमते निवड झाली. या सभेत माजी सभापती सुनील भाऊ, माजी पंचायत समिती सदस्य पतंग बापू आणि तंटामुक्त अध्यक्ष दादा मानसी मुरली आप्पा, पकानाना आणि सर्व युवक मित्र वगैरे सगळं आलेले, त्यांचं ग्रामपंचायत वतीनं, आमच्या वतीनं आम्ही सर्व तुमचं आभार मानतो. तुम्ही आलात याबद्दल.
ची विशेष सभा बोलवण्यात आलेली आहे. या विशेष सभेमध्ये एकच विषय आहे, उपसरपंच यांची निवड करणे. उपसरपंच निवडीचा कार्यक्रम असा होता, सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करणे, 12 वाजता नामनिर्देशन पत्राची छाननी, नामनिर्देशन पत्र माघार घेणे आणि शक्य वाटल्यास निवडणूक. यानुसार सकाळी 10 ते 12 या वेळेत ग्रामपंचायतीचे अध्यक्ष अधिकारी सौ विद्या आनंदराव पाटील तथा सरपंच ग्रामपंचायत विसापूर यांच्याकडं सौ वैशाली मानसिंग माने यांचं एकच नामनिर्देशन पत्र दाखल झालेलं आहे. त्यानुसार अध्यक्ष अधिकारी यांच्या वतीनं मी सौ वैशाली मानसिंग माने यांची उपसरपंच पदासाठी बिनविरोध निवड झाली असं घोषित करतो.
या उपसरपंच निवडीच्या कार्यक्रमासाठी आपल्या गावच्या सरपंच तथा अध्यक्ष अधिकारी विजयानंदराव पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, पंचायत समितीचे माजी सभापती सुनीलभाऊ पाटील, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, नूतन उपसरपंच वैशाली मानसिंग माने, ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, तंटामुक्तीचे अध्यक्ष संपादादा व सर्व माझे मित्र बंधू भगिनी, पत्रकार बंधू भगिनी यांचं मी या ग्रामपंचायतीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो आणि प्रशासनाच्या वतीनं मी त्यांना आसनस्थ व्हायची विनंती करतो. नूतन उपसरपंच वैशाली मानसिंग माने. आणि प्रथमतः मी अध्यक्ष अधिकारी तथा सरपंच यांना विनंती करतो की त्यांनी प्रशासनाच्या वतीनं नूतन उपसरपंच यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करावा.